नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मिरची पिकाविषयी माहिती. तर हे आपले मिरची पीक लागवड करून आज आपल्याला 36 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर यावर समस्या आलेली आहे. तर आपल्या मिरचीची वाढ होत नाही आणि झाड हिरवगारही नाही, थोडं पिवळट पडल्यासारखं वाटत आहे. तर आपण आपल्या मिरची पिकाला हे बझुका कंपनीचं 98% वालं ह्युमिक अँसिड सोडत आहोत. तर ह्या ह्युमिक ॲसिडमुळे आपल्या मिरची पिकाला होणारे फायदे काय आहेत, तर याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हे ह्युमिक अँसिड आपली माती हे भुसभुशीत ठेवतं आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ हे झपाट्यानं करतं, जेणे की आपल्या जमिनीमधलं अन्नद्रव्ये खाण्याचं कार्य हे झाड चांगल्या प्रमाणात करतं. तर एवढंच नाही, तर ह्या ह्युमिक ॲसिडमुळे आपल्या झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते आणि झाड हिरवंगार राहतं. तर हे असे ह्युमिक अँसिड दर 15 दिवसांनी आपल्या मिरची पीक असो, कोणतंही इतर तरकारी पीक असो, 15 दिवसाला 1 किलो ह्युमिक अँसिड 1 एकरसाठी देत चला. तर याचे फायदे हेच आहेत की जास्त म्हणलं तर हे जमिनीमधलं अन्नद्रव्य उचलून हे झाडापर्यंत पोहोचती करण्याचं काम हे ह्युमिक अँसिड करतं. तर रोजच्या रोज अशीच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पडून लगेच व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल.